अ राधाताई, माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं ना, रात्रभर विचार केला का तुम्ही?
हाव.
केला का विचार?
केला की.
काय आलं उत्तर?
उत्तर माझं असं आलं की पूजेला तुम्हीच बसा.
हम्म. आणि पुन्हा ताई बसल्यावर काय करायचं? काय करायचं तुम्हीच सांगा, कारण तुम्ही आमच्यापेक्षा मोठे म्हणून आम्ही तुम्हाला मान दिला. आम्ही म्हणजे मी. तुम्हाला काय वाटतं मी मोठे म्हणजे मी बसून आहे का? अहो बांधलंय तुम्ही घर, मी का करू घराला? मग मग पूजेला मला मान नको का?
मान तुम्हालाच पाहिजे, मोठ्याचा मान असतो.
आता काम तुम्ही तुम्ही बघा किती वाजता उठली मी,
चार चार वाजता उठलाय का?
सगळ्याच्या आधी उठले का नाही? उठून सगळं झाडून आंघोळीला चालली तेव्हा ती उठली. मग परत चूल पेटवली, पाणी आणलं, होल चालू केला, दोन हंड आणलं, ओतलं, डाळ नीट करून टाकली, डाळ शिजवली, पुरण फक्त परतलंय तिनं. आणि गुळ पण मी तीन किलो फोडून घेतली दूध काढायला, तुम्ही बघितलं. आणि मग कशाचे काम करते सकाळ सकाळ बघितलं किरकिर कशी करत होती. तिला वाटतंय का पूजेला बसून ये म्हणून करते तशी. तो किती बी काय बी कर, अगं नाही पूजेने ही पूजे उठना तुला तर दौती माणसं तुझीच इज्जत घालवती. बघ म्हणा आता, बघ म्हणा माझा नुसता एकाच बघ तुला दौती म्हणा. मी बी शांत आहे तेवढं शांत नाही आपलं म्हणती कुठं सवास नाही त्या गप बसावं, कुठं यांच्या नादी लागावा, हे मुद्दा म्हणूनच करायचं. माणसाचं जरा तरी हे करावं.
ते दिले का तुम्हाला पण बसायचा मान, त्यात काय असतं बाबा.
आव परत काय करायचं मागून मागून मनानं म्हणलं पाहिजे लो. याच्या आधीच तिनं म्हणायला पाहिजे, म्या म्हणायच्या आधीच ताया तू उद्या पूजेला बस. मी कशाला किरकिर करेल का? मी किरकिर केलेलं दिसतं त्यासनी. अजून उठल्यापासून नवरा बायको किरकिर करत होती. मग का नवरा म्हणत होता बसू दे तिला, त्यांना काही म्हणत होती बसू दे त्यांना, का किरकिर करत होती का माहिती.
घराची पूजा हाय, वास्तू शांती हाय, तर शांतीनंच घालावं मी म्हणते.
हा मग मी बी तीच म्हणते, किरकिर करून होत नसती,
किरकिर करून नसतं. घराची पूजा जर किरकिर करूनच घातली तर घरात कायम किरकिरच राहील.
किरकिरच राहील. मग कळलं पाहिजे ना त्याच
आपण पूजा कशासाठी घरात करतो? घर शांत राहावं.
शांत राहण्यासाठी. वास्तुक शांती म्हणजे कशाला? वास्तू घरात शांती राहणे त्याला वास्तुक शांती म्हणते.
मग आपण किरकिर करत बसण्यात मजा आहे का?
नाही नाही मी करते का किरकिर?
तसं नाही म्हणते वा, तुम्ही जरी म्हणलं तरी असं, त्यांना जरी म्हणलं तरी नाही करायला पाहिजे म्हणते.
मग काय ऐकलं पाहिजे. माझं बी थोडं तरी चालू द्या की.
चार आपलीच पाहुणे रावळे येणार.
मस्त माझ्या आई बापाला ही सगळ्याला सांगितलं त्यांनीच बरं का, मी नाही.
आयर आहे ना तीन हजाराला घेतलाय, पैठणी साडी घेतली, पोरासनी दोघांना कापड, ह्यांना कापड. हा मग बसवाय काय दुखतंय बी त्यांचं. तिच्याही भावाने घेतलंय ड्रेसिंग टेबल, ही मला काय मान त्यांच्या त्यांचं काय आपल्याला घेणं देणं नाही, ती पाहुणी जाईल हाय का नाही, बरोबर आहे. पण ह्यांनी ऐकलं पाहिजे, ह्यांनी त्यांच्या मनातलं टपरं चालवलं पाहिजे.
कधी करायची पूजा?
पूजा आता काय माहिती बामण येण्यावर. पूजेला अजून ती काका यायचं, परत सगळं व्हायचं, मग पूजा व्हायची. आता त्यांच्या क- कारभाराच्या हातावर, कारभारीच्या आपण बोलून चालतोय का बाहेर. मस्त मंडप ही लावला आहे सगळं केलं. माझं तर पाय दुखायला लागलं. मोबाईल घे.
आपली पूजा ताई अजून हुकला असता, पण म्हणलं
हम्म.
अयो.
ध्यान करून नाव घ्यावं, नाहीतर त्या नावामुळे लयच अडचण होती.
हम्म, नाही नाही घेतलं असं दुसरीचं नाव म्हणजे मी मी हेच केलं असतं की रिंगणातच घेतलं असतं.
लय चांगलंय बिचारी, बोलते फटकळ हाय तोंड माझ्यासारखंच, पण लय माया लावते बरं का. माया नसती लावली लयच कुचक्यावर केलं असतं तर मी तर कशाला इथं थांबले असते, मी बी तिकडं कुठं तर कोपरा धरून बसले असते.
माझ्यासारखी बाय ह्या जगात मिळायला नशीब लागतंय आणि या घरातल्या माणसाला कळलं पाहिजे. अहो एवढ्या माणसात माझी इज्जत घालून मी काम करू लागते का, किती प- त्यांना हे करायला पाहिजे. हा
नाही नाही, असे लय लोक तुमचं कौतुक करते ते, मी सुद्धा लय कौतुक करते बाबा, लय काम करताय
काय तुम्ही करून काय करायचं आहे? मस्त कमेंट तशा येते त्या, पूजा काय काम करत नाही, पूजा ताईला बसवणार.
तुम्ही.
अहो पूजा ताईला न बसवायला ती मोठी आहे. तुम तुम्ही नाही नाही तुमच्या घरात दोघं असल्यावर मोठ्याला बसवणार का बारक्याला बसवणार? हा एकत्र म्हणल्यावर दोघांनाही बसव म्हणायचं, नाहीतर थोरल्याला बसा. नाही माझं काय चुकतंय का राधाताई? चुकत असली तर मी सांगा, काय मी मोठी ननंद म्हणून मान्य करते. कमेंट करता तुम्ही, मी वाचते, तुम्हाला वाटतं रिप्लाय देत नाही, पण देते मी एखाद्या वेळेस. शक्यतो एवढी माझी ही होत नाही. अहो मी बांधूला येत नाही म्हणजे मला सोनं घेतलंय म्हणून नाही घर बांधलं नाही, बांधून घेत नाही, बांधू येत नाही. हा का बरं बांध
हाय की कानात हाय, गळ्यात हाय, अजून काय पाहिजे?
नाही नाही तुम्हाला घंटन आहे का? आहे ना? मला आहे का घंटन? आहे का? तुमच्यासारखे नसतं गळ्यात घालून फिरले. अहो माणसाला मन आहे, मन आहे शेवटी माणसाला कळलं पाहिजे.
काव्या, दार उघड ग.
तुम्ही आता गंठन घातला नसता म्हणजे नसताच घातला, असल्यावर घालतेच मग, पण म्हणतायच की केलंय म्हणून.
हवस आहे मला घंटन.
हवस आहे शेवटी,
आणलं ताट.
आम्हाला हवस नाही. फक्त घर बांधून घरातच राहायचं आहे, दुसरं काय नाही करायचं.
तुला सांगते सणासुदी जोग डोकं खाऊन बरं का माणसा कोणता तुला काय अजून तरी चांगलं बोलायचं येतं का नाही?
तुला बोलली आहे का मी? तुला बोलली आहे का मी? तुला बोलली का मी? बोलली का तुला मी? आमच्या दोघीच काय काय चाललं, तुला काय घेणं देणं आहे? मध्ये मध्ये तोंड काढाय
बरं बांधायचं हे मग करतोय आम्ही, नाही केलं तर काय तुझं काय वाचून राहत नाही आमचं.
राहत नाही म्हणून तर करते आता उठल्यापासनं.
काय केलं? नुसती डाळ शिजू घालती परतला आम्ही सगळं केलं, आम्ही काय केलंस तू?
काय नाही केलं, झोपली होती आता बेडवर उठून आले का बाई. काय नाही केलं,
कशी काढाय काय राहू दे, राहू दे.
काळजी ना म्हणून तर उठलीच.
लय उठून काम करून तानातली.
होय, काम करून टाकली. चुली एवढ्या वाऱ्यात मीच पेटवलीस का? पेटवलीस का?
हे बाया डोकं खाऊन बरं का उगा
मग कालवा करून मी तुला बोलली होती का? बोलली होती का?
बोलली होती म्हणजे इथं गार किरी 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 काय लावलंयस गं उगा माणसं मागाय तिकडे मोहराला.
बोल, मी इथं बोंबलत बशीन. नाही मान नाही नाही माणसाची इज्जत काढणार आहे तुझी.
तुझं ऐकायला येते का माणसं इथं?
बघ की तू, तू थोड्या दिवस थोड्या टायमिंगनेच बघ, तासा दोन तासाच बघ तुला पिष्टा उठीन का माझा.
जरा सुद्धा थोडं सुद्धा वळण नाही तोंडाला.
नाही ना तुला लय वळा नाही मंत्र आले तिथं बडा बडा करत.
कवा जरा पाणी उकळतंय, पण तांदूळ नीट करून आणायचं कळलं का?
नाही नाही माझा बाप आहे तुझं काही इथं हे करू लागाय.
आजी दारू घाल.
बसायची कामं करायला किती गेले वरण परताय कशी लांब लांब तर लागली.
होय बसायची काम तरंगली मग तुझा काय माझा बाप काढाय गेलता का?
होय दूध काढती इतक्या उशिरा, पाणी भरायला इथं पाईप पाईप
आता दुसऱ्या बघुलीत पाणी काढून ठेव करा, भात धुवायला येत
लय तुला कळत.
तुला लय कळत. तर गरम उकाळ्यानं पाणी बिचारी वतून देते बदा बदा
झाकलं सुद्धा नाही तर बसली घाण उडतीये की काय दिसत नाही.
मानून द्या काय तर.
हे तुझ्या तोंडाला लागायचं गो माझं डोकं खाऊ बरं का तुला का सांगते उगाचच.
तुला बोलली का तुम्ही? तुला बोलली का पण?
कधी कुठलं काय बोलावं हे सुद्धा समजत नाही या.
नाही समजून नाही समजून मला. तुला काय घेणं नाही माझं. किरकिर करून मेरी मेरी करण्यातच गेलाय जीव तुझं जीवन, दुसरं कशावर गेलाय जीवन?
बसा.
असे बोलते मग माणसाला लागत नाही का? तिला बोलले होते का मी शब्द तरी? आता
काढावं
टाकलं पाय
पैसा आहे पैसा.
माती भरलंय वाटतं की त्यात.
त्या लाकडाने टाकला टाकला बा लाकडाने. नाही पडलं तरी ते वळून घ्यायचं. उठ ग काही बस पाटकोळी म्हणली आणि आपली सवास नाही द्या म्हणून करू लागते, नाही तर यांचा निकाल होईना. नाही कला कोणाला करू लागणार आहे ते सवास नाही त्या म्हणून करू लागते. नाही मी हिला कशाला ही जी वास्तू शांती घालायची मी घाललं तर बस बोंबलं. चुकलं माझं. आता म्हणणार नाही बस बसते मी पूजेला, आता नाही बसत पूजेला, आता बस तिचा निकाल होती. आता बसत नाही मी पूजेला. आता बस म्हणली तू धरून बांधलं तू कोणी ओढलं तरी बसत नाही आता पूजेला.